24 का 26 लाख आता घेतलाय
काकू येणं ना.
वरती पण बांधलं मामाने घर.
त्यानं. केवढं मोठं घर आहे त्याचं.
बांधकाम बी बरोबर नाही करताय नाही, पाणी बी बरोबर देत नाही. तसं विषय.
गेलं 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 गेलं.
पाहता भीता कशा उभ्या केल्या, पाहता ना, विचार करा तुम्ही.
मग काय, त्याचा लगेच पळी झालाय. 1100 स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया आहे पुरा.
याचा बी 1000 स्क्वेअर फूट आहे.
हम्म. आणि
एवढं बारीक बारीक नाही आपण आपल्या का गं मम्मी, एवढं बारीक नाही मामाचं घर.
950 तर बांधकाम आहे.
अशा ह्या भिंती पण खूप मोठ्या मोठ्या आहे.
त्याचा दंगट दंगट आहे नुसतं त्याचं घर.
तेच ना आणि
कोणी बनवलं आहे? स्वतःनं बनवलंय का?
नाही, त्याचा सालाच होता बिल्डर.
नाही, तिथला बिल्डर पण पाटीलच आहे. बिल्डर मामा, हा मामीचा भाऊ आहे, पाटीलच आहे तो पण.
बोंडे. बोंडे.
बोंडे का पाटील असं काहीतरी आहे.
बोंडे, ज्ञानेश्वर ज्ञानू बोंडे.
कपाट कपाटे कपाटे मध्ये कपाटे. कुठंतरी नाही, कुठंतरी वाजलं.
भिंत आहे का ते? काय माहित, काहीतरी, पण ते भिंत आहे.
यांचं कपाट नाही आणलं ना, यांचं कपाट आहे.
आणलं आणलं आणलं.
आणलं मग काहीतरी आहे तर बाबा त्यांच्यावरती गेली काय मधली भिंत पडली.
यार झालं कस का, मला तेच समजत नाही यार.
तेच ना.
शिरा कस का पडताय यार.
ते बस कालवर एक म्हणजे रात्रीपर्यंत हे होतं मस्त.
त्या अस्मिताच्या नशिबात आहे की नाही, त्या घर जमीन दोस्त झाल्यावरच पाहायला भेटणार आहे काय माहित बिचारीला.
काही गेली ते तर मस्त पळत पळत वहिनी आज मस्त साडी बिडी घालून चालले गेले असतं.
हम्म. अरे, तिचा भाऊ जाणार आहे ना 5 वाजता.
आज का?
हा, 5 वाजता भाऊ जाणार आहे तिचा.
कस काही गेला तर भाऊ तो येत नव्हते, बोलत नव्हते ना.
नाही, बोलत होते का?
बोलत होते ते.
बोलत होते तिच्या भाऊशी त्याच्याशी, येणार नाही होते ते, पण मग गेला.
बोलेल मी त्या घरापेक्षा आधी हे घर पडेल डायरेक्ट डायरेक्ट.
पुराणी वडा धीरे धीरे वाढता विचारते घर बिदा.
हा, तेच नाही पण त्याच्यापेक्षा तेच पडेल आधी.
चालेल, आपण ऋतू फिरू चालता.
काही गरज नाही.
चाल पाहिलं घर तर घर पाहिलं नाही ना.
काही गरज नाही कुठे बाई. काही बघणं नाही, एका बी घरात घुसणार नाही आता मी, एका बी नाही, काही गरज नाही.
आणि पडताय पण यायचा जीव खालतं वरत होत असेल बिचारायचा. आपल्या घराला कधी असं झालं तर.
झालं ते आता पडायला चालू झाली आता, डायरेक्ट झालं आता पडतं एक एक.
अरे या घराची तर भीतच वेगळी होती. या घराची भीतच वेगळी होती.
हा, गेलं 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 गेलं.
चालेल.
बाप, टाकी पण फुटल्या गेल्या. बोलेल मी तुला, गेलं.
गेलं गेलं गेलं. बाप, गेली लाईन.
लाईन गेली.
लाईन गेली.
पडलं.
वाजवा टाळ्या, एक नंबर. हॅपी बर्थडे, बर्थडे झाला.
गम्मे.
व्हिडिओ का घालता पर्यंत लोकांचा व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल, video call.
ना बा.